उमरखेड तालुक्यातील टेंभूधरा वाडी ग्रामपंचायत सरपंचाचा प्रताप. वाडी गावात पुरत नाही पाणी. त्यांना त्यांच्या गावात गेल्या पंधरा दिवसापासून तीव्र पाण्याची टंचाईचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीमुळे स्थानिक लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई होत आहे. कारण पाण्याची उपलब्धता नसल्याने त्यांना एक किलोमीटरच्या अंतरावरून पाणी आणावे लागत आहे. त्यांच्या अन्न आणि निवारा यासारख्या जगण्याच्या आवश्यक गोष्टीवर परिणाम होत आहे. गावात नळाद्वारे सोडणाऱ्या पाण्याची टाक्याची आजपर्यंत स्वच्छता केली गेली नाही, असे गावातील नागरिक म्हणत आहे. त्यामुळे गावातील लोकांना पंधरा दिवसातून देत असलेले दूषित पाणी पिवावे लागत आहे. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या दूषित पाण्यामुळे एखाद्याला रोगराई झाली तर याचे जबाबदार कोण असेल, असे नागरिकांची प्रतिक्रिया समोर येत आहे. तसेच जलजीवन अंतर्गत टाक्याचे काम हे निकृष्ट केले गेले आहे, असे टेंभूधरा वाडी येथील नागरिकांचे म्हणणे आहे. या टाक्याचे बांधकाम होळाच्या रेतीने केले गेल्यामुळे टाक्याला तडे जात आहे. हे टाका लोकांना पाणी चालू करण्याच्या अगोदरच पडते की काय, असे गावातील नागरिकांच्या चर्चेला उधाण आलं आहे. Bureau report T V nine माझा लाईनीसाठी अजीज खान, उमरखेड.